Rahaupdatenews.
Ranjangaon फाट्यावर क्रुझर मोटरसायकलचा अपघात, महिला ठार तर 6 जण जखमी. चाळीसगाव संभाजीनगर रस्त्यावरील तालुक्यातील रांजणगाव फाट्यावर महामार्ग क्रमांक 211वर क्रुझर गाडी व मोटरसायकलचा अपघात होऊन मोटरसायकलवरील महिला जागीच ठार तर 6 जण जखमी झाल्याची घटना 19 जानेवारी रोजी दुपारी 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत माहिती अशी की खेरडे तांडा, तालुका चाळीसगाव येथील कृष्णा संजय जाधव व 19 वर्ष हा मोटरसायकल क्रमांक MH 19 AS 8473वर त्याची आजी चंदाबाई मलखान पवार, कोंगानगर, तालुका चाळीसगाव यांना घेऊन चाळीसगावकडे येत असताना रांजणगाव फाट्यावर चाळीसगावकडून संभाजीनगरकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या MH 20 CH 6522 या क्रुझरची व मोटरसायकलची समोरासमोर धडक झाल्याने मोटरसायकलवरील चंदाबाई मलखान पवार यांचा जागीच मृत्यू झालाय. तर मोटरसायकल चालक कृष्णा संजय जाधवसह क्रुझरमधील चालक व प्रवासी असे 5 जण जखमी झाले आहेत. जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रात्री उशिरापर्यंत चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अपघाताप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.